मस्जिद बंदरच्या मार्केटमध्ये आल्यानंतर आहेत ना गणपतीच्या डेकोरेशनसाठी तुम्हाला आहेत ना अशी ही वेगवेगळी तोरणं, फुलं, त्यानंतर गुच्छे असं हे तुम्हाला इथे पाहायला मिळेल. इथे 4-5 गल्ली आहेत. या गल्लीमध्ये फिरल्यानंतर आहेत ना तुम्हाला असं हे कंठी, त्यानंतर लटकन, तुम्हाला जर पानं पाहिजे असतील आणि वेगवेगळ्या कलरमध्ये जर तुम्हाला गुच्छ पाहिजे असतील ना तर हे सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळेल. आणि इथे हे मार्केट आहे ना होलसेल भावात आहेत, म्हणजे तुम्हाला जर घ्यायचं असेल तर एक डझन किंवा मिनिमम 6 पीस तुम्हाला इथे घ्यावे लागतील. आणि काही ठिकाणी आहे ना तुम्हाला एक पीस घ्यायचं असेल ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. तर इथे हे तुम्हाला मोठे मोठे हार पाहायला मिळतील. तर हा पण हार बघा खूप सुंदर आहेत. त्यानंतर इथे हे लटकन लावलेले आहेत वेगवेगळ्या डिझाईनमध्ये. लटकनमध्ये जर तुम्हाला मोठ्या लटकनमध्ये तर खूप प्रकार पाहायला मिळतील. नमस्कार, Life with Antara मध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गणपतीच्या डेकोरेशनसाठी लागणाऱ्या वस्तू होलसेल भावात कुठे मिळणार आहे ते दाखवणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. त्या अगोदर मी तुम्हाला लोकेशन सांगते. या मार्केटमध्ये यायचं असेल तर तुम्हाला मस्जिद बंदरला उतरायचं आहे आणि टुवर्ड्स भायखळा जो लास्ट ब्रिज आहे त्या ब्रिजने वरती चढून लेफ्ट साईडच्या फुटपाथवरनं थोडंसं पुढे चालल्यानंतर पहिलीच गल्ली ही लागते आणि या गल्लीतून आपल्याला इथून आत जायचं आहे. आणि आत आल्यानंतर आहे ना बाहेरच बघा तुम्हाला असे हे तोरण दिसतील. पहिल्याच गल्लीमध्ये तुम्हाला हे होलसेलचं गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी लागणाऱ्या सर्व गोष्टी तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तर हे खूप मोठं मार्केट आहे, तर हे सर्व मार्केट मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आता आपण पाहूया की त्यांच्याकडे काय काय आहे ते. ग्रीन कलरच्या मॅट ठेवलेल्या आहेत, तर ह्या साईडला पण आहेत, एक डार्क कलरच्या आहेत, परत लाईट कलरच्या. तुम्हाला ज्या वस्तू मिळतात त्या सर्व होलसेल भावामध्ये आहेत. आणि इथे बघा हे असे पॅकेट ठेवलेले आहेत आणि जर तुम्हाला इथे वेगवेगळ्या फ्लॉवर्समध्ये कलर्स आहेत तर इथे बघा येल्लो कलरमध्ये सनफ्लॉवर 500 रुपयाला हे पूर्ण पॅकेट आहेत आणि याच्यामध्ये 100 फुलं आहेत. मग तुम्ही कोणत्याही प्रकारचे फ्लॉवर्सचं पॅकेट घ्या. आणि हे बघा हे तुम्हाला जर डेकोरेशन करायचे असतील ना आणि तुम्हाला खूप फुलं पाहिजे असतील ना तर इथून तुम्ही घेऊ शकता. बघा किती सुंदर आहेत. तर तुम्हाला मल्टी कलरमध्ये जर फुलं पाहिजे असतील तर तीसुद्धा तुम्हाला इथे मिळतील आणि लाईट कलरमध्ये आहेत आणि जर डार्क कलरमध्ये पाहिजे असतील ना तर तीसुद्धा तुम्हाला इथे मिळतील. गुलाबाची माळ आहे, गुलाब तर ओरिजिनल वाटतंय बघितलं तर. आणि तुम्ही डेकोरेशनसाठी तर अशी गुलाबाच्या माळा घेतल्या तर व्हाईट कलरचे गुलाब आहेत, त्यानंतर इथे हे ऑरेंज कलरचे, तर असे वेगवेगळ्या माळा आहेत. जर एक माळ घेतली तर 130 रुपयाला आहेत आणि डझनमध्ये घेतला तर तुम्हाला 1200-1300 रुपये डझन मिळतील. त्यानंतर इथे ह्या फुलांमध्ये पण तुम्हाला खूप सारे असे कलर पाहायला मिळतील. किती सुंदर वाटतंय बघा, मी असं पकडलंय सर. आणि जर तुमचा जर मोठा हॉल असेल आणि तुम्हाला अशा फुलांमध्ये डेकोरेशन केलं ना तर खूपच सुंदर दिसेल. म्हणजे तुम्ही कोणत्याही इथे माळा घेतला तर 1200-1300 रुपये डझन आहे. त्यानंतर इथे सूर्यफुलामध्ये पण तुम्हाला इथे ही माळ पाहायला मिळेल. गोंड्यांचे तोरण आहेत, खूप सुंदर बनवलेले आहेत. तर मी तुम्हाला पहिले दाखवते, बघा किती सुंदर आहेत. इथे वेगवेगळी तोरणं आहेत आणि इथे तोरणांमध्ये पण तुम्हाला बरेच प्रकार पाहायला मिळतील. तर इथे बघा हे असे आहेत ना बाहेरच असे हे लटकवलेले आहेत. तुम्हाला जसं पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही इथे हे तोरण घेऊ शकता. 150 रुपयाला एक आहे. त्यानंतर इथे हा एक तोरण बघा, तर हे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला इथे हे तोरण पाहायला मिळतील. हा एक तोरण बघा खूप सुंदर आहे, 150 रुपयाला. तर इथे 4-5च नाही, ते बरेच तोरण तुम्हाला पाहायला मिळेल. आपण हा एक तोरण बघूया, बघा खूप सुंदर आहे, भरगच्च असं तोरण आहे. इथे एका साईडला आहेत ना हे सर्व लटकन आहेत आणि लटकनमध्ये पण तुम्हाला खूप प्रकार पाहायला मिळणार आहेत. तर पहिले तर हे तर बघा, आता ह्याच्यामध्ये हे सिंपल आहेत बघा, इथे मोगऱ्याच्या फुलं आणि इथे फुलं आहेत. तर हे अशा टाईपमध्ये लटकन असणार आहेत. आणि तुम्हाला जर गोंड्यामध्ये लटकन पाहिजे असेल ना तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. हे बघा, म्हणजे तुम्ही गणपतीचं डेकोरेशन करताय सजावटीसाठी आहेत ना, दोन्ही साईडला सोडण्यासाठी तुम्ही असे लटकन घेऊ शकता. बघा खूप छान आहेत. त्यानंतर तुम्हाला आंब्याची पानं, त्यानंतर 2 प्रकारचे गोंडे अशा टाईपमध्ये लटकन पाहिजे असतील तर. आणि हे ना बघितल्यानंतर ना असं ओरिजिनल वाटतात. वरती तर बघा केवढे सारे प्रकार आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला आहेत ना वेगवेगळे असे लटकन पाहायला मिळतील. तर हा तर बघा खूप सुंदर आहे. आणि हे तर बघा पूर्ण जर हे जे आहे ते आपल्या ज्या मोगऱ्याच्या कळ्या असतात ना त्याप्रमाणे बनवलेले आहे. इथे कंटी आहे. तर हे आहे 200 रुपयाला 2. तर बघू शकता खूप सुंदर आहेत. त्यानंतर इथे पण हे बघा 2 3 4 कलरमध्ये हे लटकन बनवलेले आहेत. फुलांव्यतिरिक्त तुम्हाला जर मोत्यांचे लटकन पाहिजे असतील ना तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. तर याच्यामध्ये बघा हे एवढे सारे मोत्यांचे लटकन आहेत. तर हे बघा, म्हणजे हे फक्त तुम्ही गणपतीच्या डेकोरेशनसाठीच नाही, जर तुमचा मोठा हॉल असेल किंवा किचनचा जर तुमचा दरवाजा असेल तिथे सोडण्यासाठी पण ना ह्या टाईपचे लटकन खूप छान दिसतील. आणि हे लटकनसुद्धा आहेत ना 200 रुपये जोडी आहेत. तर इथे बघा मी तुम्हाला आता वरून दाखवते, म्हणजे तुम्ही कोणतेही लटकन घ्या 200 रुपये जोडी आहे. होलसेल दुकान असल्यामुळे ना तुम्हाला हे पॅकेटमधनंच घ्यावं लागणार. म्हणजे मोठं मकर वगैरे बनवायचं असतील ना तर तुम्ही असे पॅकेटच्या पॅकेट इथून घेऊन जाऊ शकता. तुम्हाला 1 किंवा 2 इथे मिळणार नाही आहेत. त्यानंतर फुलांचे इथे बघा माळा आहेत आणि या माळांमध्ये पण तुम्हाला खूप प्रकार पाहायला मिळतील. या थोड्याशा युनिक आहेत आणि यांची प्राईज आहे 600 रुपये डझन. आणि तुम्ही बघू शकताय बघा याच्यामध्ये फुलं आहेत आणि त्यानंतर इथे असे मणी ओवलेले आहेत. तर अशा वेगवेगळ्या प्रकारची तुम्हाला इथे माळा पाहायला मिळतील. लाईट कलरमध्ये जर माळा पाहिजे असतील तर त्यासुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत. तर माळांमध्ये लटकनमध्ये बरेच प्रकार तुम्हाला इथे पाहायला मिळतील.
एक अशोक का था.
त्यानंतर इथे बघा झिरमिऱ्या सुद्धा आहेत, म्हणजे बर्थडे सेलिब्रेशनसाठी किंवा काही पार्टी असेल त्याच्यासाठी जर तुम्हाला असे लहान मुलांचं बर्थडे डेकोरेशन करण्यासाठी जर झिरमिऱ्या पाहिजे असतील तर ते सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळेल. इथे जास्वंदीचा हार आहे गणपती बाप्पासाठी, तर हा 50 रुपयाला एक आहे, पण तुम्हाला इथे एक पीस मिळणार नाही आहे, तर तुम्ही इथे तुम्हाला डझन तुम्हाला घ्यावे लागतील. आणि याच्यामध्ये तुम्हाला असे कलरसुद्धा पाहायला मिळतील. कंठी आहेत गणपती बाप्पासाठी आहेत ना, अशा वेगवेगळ्या कलरमध्ये डिझाईनमध्ये तुम्हाला इथे ह्या कंठी पाहायला मिळतील.
मोत्यांमध्ये तर तुम्हाला खूप वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतील. तर इथे बघा हे रुद्राक्षाची डिझाईन आहे, त्यानंतर इथे गोल्डन रेड कलरचे मोती, पिंक कलरचे मोती, त्यानंतर इथे बघा रुद्राक्ष आणि प्लस मोती खूप सुंदर आहे. ही एक तुम्हाला दाखवते बघा, 140 रुपयाला आहे. कंठीमध्ये तुम्हाला बरेच प्रकार पाहायला मिळतील. म्हणजे इथे आल्यानंतर आहेत ना तुम्हाला ही कंठी घेऊ का ती असं होईल. त्यानंतर इथे बघा काजूच्या गरांमध्ये ही कंठी बनवलेली आहे. थोडेसे वेगळे लटकन पाहायला मिळतील. तर हे लटकन बघा खूप छान आहे, पूर्ण सिंपल आहेत. म्हणजे इथे रोज आणि त्यानंतर इथे ही कंठी 450 रुपयाला या 10 माळा आहेत. त्यानंतर इथे हे पिंक कलरमध्ये, येल्लो कलरमध्ये, त्यानंतर हे स्वस्तिकमध्ये पण बघा खूप छान आहे. म्हणजे तुमचा मोठा बंगलो वगैरे असेल, हॉल असेल, त्याच्यासाठी जर तुम्हाला अशा खूप माळा पाहिजे असतील ना तर त्यासाठी तुम्ही घेऊ शकता किंवा गणपतीच्या डेकोरेशनला दोन्ही साईडला सोडण्यासाठी ना ह्या माळा घेऊ शकता. आणि या आहे 400 रुपयाला 10. आणि त्याच्यामध्येच तुम्हाला इथे असे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर इथे बघा ही कमळची डिझाईन आहेत आणि खूप सुंदर असे लटकन बनवलेले आहेत. तर इथे तर बघा मोठ्याच्या मोठ्या अशा माळा आहेत. म्हणजे जर तुम्ही बॅकग्राऊंडला गणपती बाप्पाच्या बॅकग्राऊंडला जर तुम्ही डेकोरेशन करते तुम्ही अशा या माळा सोडू शकतात. बघा खूप सुंदर आहेत एकदम. आत आल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाच्या आहेत ना वेगवेगळ्या अशा कंठी पाहायला मिळतील. म्हणजे तर इथे तर तुम्ही बघाल तर तुम्ही कधी न बघितलेल्या तुम्हाला डिझाईन तुम्हाला इथे पाहायला मिळतील. बघा खूप सुंदर आहेत एकदम. ह्या तर कंठी बघा किती सुंदर आहेत, छानच आहेत एकदम. त्यानंतर इथे जर तुम्ही इथे बघाल ना 50 रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे, पण तुम्हाला मिनिमम 6 किंवा 12 पीस घ्यावे लागतील. हे बघा, तर तुम्ही जर गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी जाताय आणि तुम्हाला जर कंठी पाहिजे असेल ना तर तुम्ही इथून या होलसेल भावामधून या कंठी घेऊन जाऊ शकता. त्यानंतर इथे मोठ्या कंठीसुद्धा आहेत. त्यानंतर गणपतीच्या डेकोरेशनसाठी तुम्हाला बॅकग्राऊंडला ना अशा प्रकारचे मॅट लावू शकता. 350 रुपयाला आहे बघा, खूप सुंदर आहे. आत आल्यानंतर आहेत ना इथे बघा हे दोन्ही साईडला इथे हे मार्केट आहे आणि या मार्केटमध्ये आता आपण पाहणार आहोत की अजून काय काय आहे ते. आणि समोरच तुम्हाला बघा इथे वेगवेगळ्या प्रकारचे लटकन पाहायला मिळतील वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, फ्लॉवर्समध्ये. त्यानंतर इथे हे ना इथे कंठीसुद्धा ठेवलेले आहेत आणि प्रत्येकाची प्राईस जी आहे ती वेगवेगळी आहे. आणि कंठींमध्ये तर बघा भरपूर प्रकार आहेत. त्याच्यामध्ये पण तुम्हाला अशा वेगवेगळ्या अशा कंठी पाहायला मिळतील. इथे रुद्राक्षाची कंठी आहे, त्यानंतर इथे ही डिझाईनवाली कंठी आहे, पिंक कलर, रेड कलर, तशा या वेगवेगळ्या कंठी तुम्हाला इथे पाहायला मिळतील. त्यानंतर वरती बघा हे लटकन लावलेले आहेत आणि लटकनमध्ये पण तुम्हाला बरेच प्रकार पाहायला मिळतील. डिझाईनवाले लटकन पाहिजे असतील, लहान लटकन, त्यानंतर इथे हे फुलांचे असे लटकन पाहिजे असतील तर असे हे वेगवेगळे लटकन तुम्हाला इथे पाहायला मिळतील. मार्केटमध्ये आल्यानंतरच ना तुम्हाला इथे ना गणपतीच्या डेकोरेशनसाठी लागणारी बरीच दुकाने इथे पाहायला मिळतील. म्हणजे तुम्हाला जर एका शॉपमध्ये आवडलं नाही तर तुम्ही दुसऱ्या शॉपमध्ये पण पाहू शकता. तुम्हाला इथे अशी वेगळीच अशी ही माळ पाहायला मिळेल. कशी आहे ही?
ये 700 रुपये का 10 पीस.
तर इथे बघा 700 रुपयाला 10 पीस आहेत. आणि इथे तर बघा लटकनमध्ये तर खूप छान असे कलर आहेत. त्यानंतर इथे पण तुम्ही बघू शकता, तुम्हाला इथे पण आहेत ना वेगवेगळे लटकन आणि हार इथे असे पाहायला मिळतील. आणि इथे असे एकच शॉप नाही तर बरेच शॉप आहेत, त्याच्यामध्ये आहेत ना तुम्हाला असे वेगवेगळ्या प्रकारची फुलं, फ्लॉवर्स हे तुम्हाला पाहायला मिळतील. त्यानंतर इथे मोरपंख सुद्धा आहेत. कसे आहेत दादा मोरपंख?
650.
हां,
650 आहे.
ओके, 6. तर इथे बघा खूप छान आहेत मोरपंख. हे बघा, म्हणजे तुम्हाला जर गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी जर मोरपंख पाहिजे असतील ना तर ते सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. तर आता इथून आपण बघा, इथून आत गेल्यानंतर आहेत ना अशी तुम्हाला बरीच दुकानं लागतील आणि तिथे तुम्हाला आहेत ना गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी किंवा घराच्या डेकोरेशनसाठी लागणारे आहेत ना सर्व गोष्टी तुम्हाला इथे मिळतील. तुम्हाला असे फेटे पाहिजे असतील तर ते सुद्धा तुम्ही इथून घेऊ शकता किंवा गणपती बाप्पाला घालण्यासाठी पण फेटे खूप छान आहेत. इथे 280 रुपये इथे प्राईस लिहिलेली आहे. तर गोंड्यांच्या माळांमध्ये तर बघा इथे खूप सारे असे कलर, 500 रुपयाला 10. जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की गणपतीचं डेकोरेशन करण्यासाठी तुम्हाला अशा कलरफुल अशा या माळा पाहिजे असतील गोंड्यांच्या तर बघा खूप वेगवेगळे कलर आहेत आणि 500 रुपयाला 10 आहेत. त्यानंतर इथे या वेली बघा खूप छान. कशा आहेत या वेली?
420 रुपये डझन.
420 रुपयाला डझन आहेत. गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी आणि सजावटीसाठी जर तुम्हाला माळा पाहिजे असतील, वेली पाहिजे असतील ना तर तुम्ही नक्की इथे या. बघा तुम्हाला खूप असे वेगवेगळ्या कलरमध्ये, डिझाईनमध्ये लटकन, फ्लॉवर्स, परत त्यानंतर तुम्हाला इथे वेगवेगळ्या प्रकारची फुलं हे सर्व तुम्हाला पाहायला मिळेल. आणि त्यानंतर इथे बघा ही पानं आहेत. इथे गणपतीच्या डेकोरेशनसाठी आहेत ना इथे पानंसुद्धा आहेत. तर 180 रुपयाला 12 आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला असे कलर पाहायला मिळतील. बघा इथे हा लाईट कलरमध्ये, व्हाईट कलर, गोल्डनमध्ये, तर अशी ही वेगवेगळी आहेत. हे जे मी मार्केट दाखवते ते होलसेल मार्केट आहे. त्यामुळे तुम्हाला जर गणपती बाप्पाचं डेकोरेशन बनवायचं असेल आणि तुम्हाला बल्कमध्ये जर तुम्हाला फुलं माळा पाहिजे असतील तर तुम्ही इथे येऊ शकता. आता हे जसं मी तुम्हाला सांगितलं 180 रुपयाला डझन आहेत, म्हणजे माळा घेतायत तुम्ही गोंड्याच्या तर 400 रुपये डझन. तर अशा हे सर्व प्रकारची तुम्हाला फुलं इथे पाहायला मिळतील. तर हे एक एवढंसंच मार्केट नाही, तर पुढे पण अजून मार्केट आहे. तर आता आपण तिथे पण पाहूयात की अजून काय काय आहे ते. चला, तुम्हाला असे बाहेरच असे डिस्प्ले आहेत, असे वेगवेगळे असे लटकन लावलेले आहेत. त्यानंतर इथे तुम्हाला छोटे लटकन पाहिजे असतील ना तर ते सुद्धा इथे मिळतील. आणि याच्यामध्ये तर तुम्ही कलर बघू शकता, बघा किती मल्टी कलरमध्ये तुम्हाला इथे हे असे लटकन पाहायला मिळतील. दादा कसे आहेत हे लटकन? 800 रुपयाला 10 हे असे लटकन आहेत. आणि खाली म्हणजे लटकन म्हणजे तुम्ही का दाखवते तर बघा इथे अशी घंटी लावलेली आहेत. म्हणजे तुम्हाला गणपतीच्या पाठच्या साईडला, दोन्ही साईडला जर तुम्हाला असे लटकन पाहिजे असतील तर असे हे वेगवेगळे लटकन इथे असे ठेवलेले आहेत. तुम्हाला फुलांचा गुच्छा टाईप जर तुम्हाला इथे हे फ्लॉवर्स पाहिजे असतील 180 रुपयाला आहेत ना 10, तर हे असे खूप छान आहेत. कलर तर बघा किती सुंदर आहे. म्हणजे गणपतीच्या वरती जर तुम्हाला डेकोरेशन करायचं आहे तर तुम्ही अशा टाईपची अशी फुलं वापरू शकता. तर इथे तुम्हाला आहेत ना वेगवेगळे तोरण पाहायला मिळतील. तर इथे रुद्राक्षमध्ये तोरण आहे, मल्टी कलरमध्ये तोरण आहेत आणि तुम्हाला जर लाईट कलरमध्ये जर तोरण पाहिजे असतील ना तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. कोणतंही तोरण घ्या, 150 रुपयाला एक आहे. या शॉपमध्ये तुम्हाला सिंगल पीससुद्धा मिळणार आहे. तर बघा कलर तर बघा किती सुंदर आहेत. तर तुम्ही मार्केटमध्ये असं थोडंसं पुढे पुढे आल्यानंतर आहे ना तुम्हाला असे बाहेरच लावलेले दिसतील. त्यानंतर इथे बघा अशी वेगवेगळी पानं आहेत, अशी वेगवेगळी पानं लावलेली आहेत आणि तुम्हाला पानांचं डेकोरेशन करायचं असेल तर तुम्ही हे घेऊ शकता.
ये मैट दूँ?
तर हे तर बघा खूप सुंदर आहेत, ओरिजिनल वाटत आहेत बघा. तुम्हाला जर गणपती बाप्पासाठी जर दुपट्टा पाहिजे असतील किंवा इथे रिबीन पाहिजेत आणि इथे हे रुमाल पाहिजे असतील ना तर ते सुद्धा मिळतील.
ये लो, एक ये रुमाल आया।
तर हा एक रुमाल बघा, सिंगल पीस मिळणार का?
नहीं नहीं,
नाही. तर इथे बघा हे होलसेलमध्ये तर तुम्हाला जास्तीत जास्त 12 पीस घ्यावे लागतील.
540 रुपया डजन,
540 रुपये डझन.
45 रुपया पीस।
तर इथे तर बघा असे खाली तर असे गोंड्यांच्या माळा सोडलेल्याच आहेत. म्हणजे तुम्हाला जी माळ पाहिजे असतील ना अशा वेगवेगळ्या त्या तुम्ही इथून या घेऊ शकता. ते असे तोरण लावलेले आहेत डिस्प्लेला, म्हणजे तुम्हाला जसं हवे तसं तुम्हाला इथे तोरण मिळतील. आणि तोरणामध्ये तर तुम्ही बघा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये कलरमध्ये तुम्हाला इथे हे तोरण पाहायला मिळतील. बघा खूप सुंदर तोरण आहेत. लटकनमध्ये पण थोडंसं वेगळं आपल्याला काहीतरी पाहायला मिळालंय. इथे लटकनमध्ये पण बघा मोगऱ्याच्या, त्यानंतर इथे ह्या फुलांच्या मल्टी कलरमध्ये तुम्हाला इथे हे असे तोरण पाहायला मिळतील. तर हे बघा हे असे खाली आहेत अशी सुंदर अशी कंठी लावलेली आहेत. नंतर हे असे लटकन बनवलेले आहेत, खूप सुंदर आहेत. त्यानंतर इथे हे सर्व गोंड्याचे तोरण आहेत. गणपती बाप्पासाठी लागणारे रुमाल लहान मोठे असे सर्व साईजमध्ये तुम्हाला इथे मिळतील. इथे तुम्हाला देवांना घालण्यासाठी ना वेगवेगळे हार सुद्धा मिळतील. म्हणजे आता गणपती बाप्पा येत आहेत तर त्यांच्यासाठी जर तुम्हाला हार पाहिजे असतील तर ते सुद्धा तुम्ही इथून घेऊ शकतात. जर तुम्ही डझन घेतला तर 540 रुपये डझन आहेत आणि एक घेतला तर 50 रुपयाला. तर हा एक हार बघा ना खूप सुंदर आहेत, म्हणजे ओरिजिनल वाटतात. तर असे बरेच त्यांच्याकडे आहेत ना असे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये असे तुम्हाला छोटे छोटे असे हार पाहायला मिळतील. तर हा पण एक बघा, त्यानंतर हा एक, तर असे हे वेगवेगळे असे तुम्हाला इथे हार पाहायला मिळतील. तोरण तर बघा इथे तुम्हाला डिस्प्लेला आहेत ना कोणत्या प्रकारचे तोरण कसं दिसतं ते पण इथे लावलेले आहे. तर तुम्ही इथून तोरण घ्यायचं असेल ना तर बघा खूप सुंदर असे हे तोरण आहेत. मोरपंख पाहिजे असतील ना तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत. तर इथे हे सर्व मोठे मोरपंख आहेत. त्यानंतर इथे हे छोटे मोरपंख आहे. म्हणजे तुम्ही जर मोराचे अशी काही डेकोरेशनची तुमची थीम असेल ना आणि तुम्हाला खूप असे मोरपीस पाहिजे असतील ना तर ते सुद्धा तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. तर बघा खूप छान आहेत. मस्जिद बंदरच्या मार्केटमध्ये आल्यानंतर आहेत ना गणपतीच्या डेकोरेशनसाठी तुम्हाला आहेत ना अशी ही वेगवेगळी तोरणं, फुलं, त्यानंतर गुच्छे असं हे तुम्हाला इथे पाहायला मिळेल. इथे 4-5 गल्ली आहेत. या गल्लीमध्ये फिरल्यानंतर आहेत ना तुम्हाला असं हे कंठी, त्यानंतर लटकन, तुम्हाला जर पानं पाहिजे असतील आणि वेगवेगळ्या कलरमध्ये जर तुम्हाला गुच्छ पाहिजे असतील ना तर हे सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळेल. आणि इथे हे मार्केट आहे ना होलसेल भावात आहेत. म्हणजे तुम्हाला जर घ्यायचं असेल तर एक डझन किंवा मिनिमम 6 पीस तुम्हाला इथे घ्यावे लागतील. आणि काही ठिकाणी आहे ना तुम्हाला एक पीस घ्यायचं असेल ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. तर इथे हे तुम्हाला मोठे मोठे हार पाहायला मिळतील. तर हा पण हार बघा खूप सुंदर आहेत. त्यानंतर इथे हे लटकन लावलेले आहेत वेगवेगळ्या डिझाईनमध्ये. लटकनमध्ये जर तुम्हाला मोठ्या लटकनमध्ये तर खूप प्रकार पाहायला मिळतील. नंतर इथे कमळ आहेत, एक डझन घेतलं तर 480 रुपयाला आहेत. त्यानंतर इथे बघा तुम्हाला जर असे कलरफुल असे फ्लॉवर्स पाहिजे असतील तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. त्यानंतर इथे ह्या वेली आहेत. वेली तर बघा खूप सुंदर आहेत एकदम.
तर बघा अशी ना ही छोटी छोटी असे शॉप आहेत, तिथे जाऊन आहे ना तुम्ही शॉपिंग करू शकता. मग तिथे तुम्हाला हार पाहिजे असतील किंवा तोरण पाहिजे असतील ना, ते तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. वेगवेगळ्या प्रकारचे रुमाल आहेत, त्यानंतर रिबीन आहे, तर ते सुद्धा तुम्ही इथून घेऊ शकता. हे पण डझनमध्ये मिळतात. आणि बाहेर डिस्प्लेला लावल्यामुळे ना आपल्याला असं वाटतं की हे घेऊ का ते घेऊ, किती सुंदर कलर आहे. तर तुम्हाला एक पीस पाहिजे असेल किंवा डझन पाहिजे असतील ना, तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. तर हा एक पीस बघा खूप छान आहे. होलसेल भावात डेकोरेशनसाठी लागणाऱ्या वस्तू कुठे मिळतात आणि त्याचा रेट काय आहे ते सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.